अंतःकरणामध्ये जी इच्छा आहे त्या ती इच्छा आपल्याला बोध होऊ देत नाही आणि त्या इच्छारूपी मुरलीमध्ये आपण बोललेलो आहोत. म्हणून अनेक वेळा संत आपल्याला सांगतात, अनेक प्रमाण देऊन सांगतात त्या मायेबद्दल, त्या भक्तीबद्दल, कशी भक्ती करावी, कसं त्याचं भजन करावं. अहम वाघा सोहम वाघा प्रेम नगारा वारी आणि सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. इच्छा मुरली सपाहू नका, इच्छा मुरली सपाहू नका, पडाल नरका द्वारी. ज्ञान ज्ञान दिवटी हा उजळा महाद्वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. माझ्या मल्हारीची वारी, माझ्या माईची वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी, बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. एका जनार्दनी धन्य खंडेराव त्यावर कुंचावारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अहम वागा सोहम वागा प्रेम नगारा वारी, अहम वागा सोहम वागा प्रेम नगारा वारी. सावध मधली आता देव करा सन्मानी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. हा, म्हणून नाथ महाराज म्हणतात की जीवाच्या ठिकाणी जी इच्छा आहे, इच्छा मुरलीला बोलू नका, पडाल नरक द्वारी. बोध बुदली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. आपल्या ठिकाणी जो बोध आहे, बोधानं, महावाक्याच्या बोधानं, संतांच्या बोधानं आपली ज्ञानदृष्टी उजळली पाहिजे. आणि ही ज्ञानदृष्टी उजळण्यासाठी जगामध्ये एक देवी आणि देव यांची भजनं सांगितलेली आहे. मग ती आदिशक्ती असेल, तो जगाचा जनिता विश्व परमात्मा असेल, यांचं साधू संतांनी आपल्याला दोन्ही एकच आहेत असं सांगितलं. कारण दोन्ही भिन्न नाहीत, वेदांताच्या दृष्टीने एकच आहे. कारण ती अर्धनारी नटेश्वर आहे म्हणून ती एकच आहे असं ते अमृतानुभव जर अमृतानुभवामध्ये जर गेलं तर दोन्हींचं ऐक्यच केलेलं आहे. तसं जीवाचं आणि ब्रह्माचं ऐक्य करण्यासाठी, जीवाचं आणि परमात्म्याचं ऐक्य करण्यासाठी आपल्या मध्यंतरी जी एक अवदस मांडलेली आहे, त्या अविद्येची निवृत्ती करण्यासाठी, त्या अवदस्येची निवृत्ती करण्यासाठी मध्यंतरी ज्ञान असावं लागतं. आणि ज्ञान म्हणजेच आदिशक्ती माया, त्या ज्ञानालाच आदिशक्ती मायेचं प्रतीक दिलेलं आहे. मग ती ज्ञानरूपिणी जी आदिशक्ती माया आहे ती कुठं आहे? ती आपल्याच ठिकाणी आहे, आपल्याच अंतकर आपल्याच बुद्धीच्या ठिकाणी आहे, आपल्याच अंतकरणाच्या ठिकाणी त्या दो दोघी नांदत असतात. एक मगाशी सांगितल्याप्रमाणे एक बहिणी बहिणी आहेत त्या, अवि अविद्या आणि लक्ष्मी, ह्या दोन्ही बहिणी बहिणी असत असताना आपण कोणत्या बहिणीचा आपण शिकार करावा, कोणाच्या कोणत्या बहिणीचा भजन करावं, हे फक्त आपल्याला साधू संत दाखवून देतात. आणि संतांच्या संगतीनं आपण हे जर आपण कार्य केलो तर आपल्याला न पडे गुंता कोठे काय, परमार्थ करत असताना कुठेही अडथळा येणार नाही. म्हणून संतांच्या संगतीनं परमार्थ करावा. संतांनी काय केलं? मोडून या नाना मते देती सिद्धांत सोरस, अनेक अवघड वाटा मोडल्या आणि सरळ सरळ राज्य मार्ग करून दिला. केला राज्य भार चाले ऐसा, मोडून या सूक्ष्म दुस्तर, अवघड साधनं मोडली. आणि कलियुगामध्ये तुम्हा मला कलियुगात थोड्याच कालामध्ये, थोड्याच वेळामध्ये त्या या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याचं एक साधन तुम्हा मला साधू संतांनी मला घालून दिलेलं आहे. म्हणून त्याचा गोंधळ घालायचा आहे. गोंधळ म्हणजे आम्ही तुमचा आमचा हा गोंधळ आहे, गावच्या.
सामान्य भाषेमध्ये आपण म्हणतोय की काही लग्न करतात ना पण काही गोंधळ घालतात. ही पद्धत आता खंडित कमी होत आलेली आहे. बरेचशा प्रत्येकाच्या लग्नामध्ये आमचा गोंधळ आहे, हळदी दिवशी काय गोंधळ घालतात, काही काही अजून आहेत चालू आहे. खरं साधू संतांनी जो गोंधळ घातला तो कोणता गोंधळ? अहम वाघा सोहम वाघा, किंवा सोहम रूपानं ते आंबे नाचते तुझे गोंधळी. ते कोणते गोंधळी नाचतात? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताती सोहम वेळी. सोहम सोहम रूपानं त्याचं ऐक्य करून घेतात, सोहम रूपानं नाम जपतात. सोहम म्हणजे ते परब्रह्म मी आहे अशा अभेद रूपानं ते नाचतात. अभेद रूपानं नाचल्यानंतर कुठल्याही प्रकारचा भेद नसल्यामुळे आपल्याला तो आनंद व्यक्त करत असतो, करता येतो. आणि भेद असेल तर भेदातून आपल्याला आनंद व्यक्त करता येत नाही. म्हणून व्यास वशिष्ठ शुकाधिक गोंधळी यांनी सुद्धा गोंधळ घातलेला आहे. मग तुम्ही आम्ही जो आत्ता जो हो कीर्तनाचा जो गोंधळच आहे, खरं चांगल्यासाठी आहे, नामस नामस्मरणाचा गोंधळ आहे. या नामचिंतनानं अनंत जन्माची दुःख निवृत्त होतात. या कीर्तनी अनंत गाऊ गीती असे अनेक प्रमाण तुम्हा मला साधू संतांना दिलेले आहे. संसारातलं संसाराच्या ठिकाणी जी व्यसनं आहेत, संसाराच्या ठिकाणी जी काय दुःख आहेत, ही दुःखाची निवृत्ती या आपल्याला एक दीड दोन तासाच्या कीर्तनानं सुद्धा आपण तिथलं उजळला जातो. हे आपलं भाग्य आहे. खरं माणसं कीर्तन म्हटलं की दूर, आणि मग दुसरा जर कार्यक्रम असता तर
भरलं असतं.
मागे सरा मागे सरा मागे सरा म्हणावं लागलं असतं. आता महाराजांनी अलाउन्स करू करून एवढी आली बऱ्याचशा आहे, कारण आता मनोरंजनाची साधनं झाली. काय झाली? घरामध्ये टीव्या झाल्या. म्हणजे घरं म्हणजे तर सिने सिनेमांची थिएटर्स आहेत का. पूर्वीचा काळ बेळगावला जावं लागत होतं कुठं पिक्चर बघण्यासाठी. आता काय प्रत्येकाच्या खिशात आहे, घर तरी नाही, प्रत्येकाच्या आज खिशात आहे. त्याच्यावरती काय म्हणतात, आम्हाला काय गरज, आम्हाला काय गरज, केव्हा गरज केव्हा येणार, केव्हा भासणार गरज. हा कळो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाच्या वेळी राहती निराळी रांडा पोरे. आत्ता तारुण्याच्या मधामध्ये आपण देव मानत नाही, आपण कीर्तन मानत नाही, देवी मानत नाही. हे तारुण्य आहे आपल्याला. तारुण्याच्या मध्ये न माझे कोणाशी सदा मुसमुशीत धुळे जैसा, आटुनी वेटुनी बांधीला मुंदासा फिरत असे मैसा. जनामध्ये तुकोबांनी काय शिल्लक ठेवलं नाही. हाती दीड पान वरतीच मान, नाही तो सन्मान. हम्म भली अशी भल्याला कोण सन्मान देतं का? एवढं पोरग असलं हे गब्बस म्हणतं हे त्याला काय विचारायला किंवा ज्ञान सांगायला जात ना, हल्लीच्या पोराकडे जायचं नाही, कारण विज्ञान युग आहे. ते ज्यावेळेला आपण संतांच्या संगतीत आहेत तेव्हाच आपण लीन होऊ शकतो, तेव्हाच आपल्याला नम्रता येते. आमची सगळी नम्रता गेलेली आहे. काय सहनशीलता नम्रता गेल्यामुळे जीवनातली दशा अशी झालेली आहे. समृद्ध आपण म्हणतोय, ही समृद्धी नाही, ही श्रीमंती नाही, ही कसली याला ज्ञानोबाराय संत म्हणजे आसुरी संपत्ती म्हणतात. ही आसुरी संपत्ती काही कामाची नाही. दैवी संपत्ती आपल्याला दुःख सुखाला कारण आहे आणि दैवी आसुरी संपत्ती दुःखाला कारणीभूत आहे. म्हणून आसुरी वृत्तीनं जीवन जगण्यापेक्षा सात्विक वृत्तीनं कार्य करावं आणि हिथं सत्वगुणाची वाढ होते. कीर्तनाच्या माध्यमातून संतांच्या संगतीमध्ये काय होतं, कीर्तनाची कीर्तनानं काय होतं, सत्वगुण वाढले जातात. आणि सत्वगुणाचं अंग म्हणजे काय, सिद्ध सत्वगुणी माया आहे. आणि तमोगुणाचं अंग म्हणजे अवदस आहे. जी एवढी तमोगुणी लोक आहेत ती देवदेवी मानत नाहीत, ती मंदिराकडे येत नाहीत, त्यांना काय खावे प्यावे ल्यावे बरे असावे संसारी, हे थोडे दिवस जातात. आणि थोडे दिवस नाही, त्या अनेक जन्मामध्ये त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, अशा त्या दुःखामध्ये आपण चटके खावे लागतात. थोडे काल मजा आहे आणि थोडी काल जरी मजा असली तर त्याचं सजेत रूपांतर होतं. अंतकाळी आपल्याला प्रत्येकाला अनुभव आहे. आता आपल्याला अनुभव नाही, पाठीमागच्या जन्माला विसरलेला आहोत काय काय मृत्यूचं दुःख काय. नामदेवराय त्याचं उदाहरण करतात अंतकाळीच्या वेळेला. अंतकाळी मी पर अंतकाळी मी परदेसी, अंतकाळी मी परदेसी, ऐसे जाणो नी मन, ऐसे जाणो नी मन, ऋषिकेशी म्हणून. शरण मी तुझ आलो, शरण मी तुझ आलो.